दसऱ्याला सोनं म्हणून आपट्याची पानं का लुटतात? या झाडाचे महत्त्व काय आहे? तर चला पाहूया. भारतात अनेकदा एखाद्या सणाचं किंवा परंपरेचं त्या त्या प्रदेशातल्या निसर्गाशी, पशुपक्ष्यांशी किंवा झाडापाना फुलांशी नातं असल्याचं दिसून येतं. कधी या निसर्गातल्या गोष्टींची, शक्तींची देव म्हणून पूजा केली जाते, तर कधी एखाद्या देवतेच्या पूजेत त्याचा वापर केला जातो. दसऱ्याच्याही त्याला अपवाद नाही. दसऱ्याच्या दिवशी सोनं म्हणून आपट्याचीच पानं का लुटायची, म्हणजे एकमेकांना देण्याची प्रथा अनेक हिंदू धर्मीय पाळताना दिसतात. महाराष्ट्रात या दिवशी काही गावांमध्ये एखाद्या मंदिरात आपट्याच्या फांद्यांचा ढीग आणला जातो आणि मग सगळे त्यातून फांद्या काढून घेतात आणि एकमेकांना हे सोनं वाटतात. तर काही वेळा दसऱ्याला आपट्याच्या पानांचा आकाराचं सोनं भेट म्हणून दिलं जातं. तर या प्रथामागचं कारण काय आहे? आपटाच्या पानांना सोनं का म्हटलं जातं? या झाडाचं महत्त्व काय आहे? चला आपण जाणून घेऊया. सोनं लुटण्याची प्रथा कुठून आली? तर हिंदू धर्मात दसऱ्याला सोनं लुटण्याची प्रथा रघुराजांच्या कहाणीशी जोडलेली आहे. पुराण कथानुसार राम, लक्ष्मण आणि त्यांचे वडील दशरथ या सगळ्यांचा रघुराजा हा पूर्वज होता. त्यांची महती एवढी होती की ज्या इक्ष्वाकू कुळात त्यांचा जन्म झाला ते पुढे रघुकुल म्हणून ओळखलं जाऊ लागलं. संस्कृतमधल्या महाकवी कालिदासांच्या रघुवंश या काव्यात रघुराजांची आणि त्यांच्या वंशातल्या राजांची कहाणी मांडली आहे. त्यात रघुराजाच्या दानशूरतेविषयीची एक कथा सांगितली आहे. तिचा सारांश साधारणतः असाच आहे. कोस्त हा पैठण शहरातल्या देवदत्त नावाच्या एका माणसाचा मुलगा वरंतुतू नावाच्या ऋषींकडे वेदाभ्यास करत होता. त्याला आपल्या गुरूंना गुरुदक्षिणा द्यायची होती. गुरूंनी म्हणजे वरंतुतूंनी मला काही नको असं म्हटल्यावरही कोस्तानं त्यांच्या मागे तुम्हाला मी काय देऊ म्हणून नगादा लावला. त्यांचा आग्रह पाहून काहीशा वैतागलेल्या वरंतुतूंनी कोस्ताला म्हटलं, तू 14 विद्या शिकलास ना, मग मला 14 कोटी सुवर्ण मुद्रा आणून दे. कोस्ताला हे जमणार नाही आणि तो आपला हट्ट सोडून देईल असं वरंतुतूंना वाटलं. पण कोस्त तसा हुशार. तो दानशूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रघुराजांकडे गेला. रघुराजानं त्याचं स्वागत आणि विचारपूस केली. तुम्हाला काय हवं आहे म्हणून विचारलं. कोस्तानं काही संकोच न करता आपली कहाणी सांगितली आणि राजा पेचात पडला.
रघुराजानं नुसतंच सगळी पृथ्वी जिंकल्यावर विश्वजित यज्ञ केला होता आणि आपली सगळी आधीची संपत्ती गरिबांना वाटून टाकली होती. तो स्वतः एका झोपडीत राहू लागला, मातीची भांडी वापरू लागला. त्यानं कोस्ताहाची मागणी पूर्ण करण्यासाठी 3 दिवसाची मुदत मागितली आणि कुबेरांवर स्वारी करण्याचं ठरवलं. पण त्यांची कुणकुण लागताच कुबेराने युद्ध टाळण्यासाठी सुवर्णमुद्रांचा पाऊस पाडला. रघुराजांचा खजिना पुन्हा सोन्यानं भरून गेला. त्यानं सगळं काही कोस्ताहाला दान केलं, पण कोस्ताहानं केवळ 14 कोटी सुवर्णमुद्राच घेतल्या आणि वरंतुतूंना दिल्या. दोन्हीही त्यापेक्षा एकही मुद्रा जास्त घेण्यास नकार दिला. कुबेराने एकदा दिलेल्या मुद्रा घरी नेण्यास नकार दिला. मग राहिलेलं सगळं सोनं गावाबाहेर आपट्यांच्या आणि शमीकच्या झाडाखाली ठेवण्यात आलं आणि कोस्ताहान ते लोकांना लुटून घरी नेण्यास सांगितलं. तो दसऱ्याचा दिवस होता. या कहाणीमधूनच सोनं म्हणून आपट्याचं पान लुटण्याची प्रथा सुरू झाली. पण आपट्याच्या झाडाला उल्लेख केवळ पुराणातच नाही, तर आयुर्वेदातही या झाडाला औषधी वनस्पती मानलं आहे. आपट्याचं झाड महत्त्वाचं का आहे, चला पाहूया. आपट्याच्या झाडाला थेट लक्षात येणारं वैशिष्ट्य म्हणजे त्याचे दोन भाग विभागलेले पान. कोणाला ती हृदयाच्या आकाराची, बदामाच्या आकाराचीही वाटतात. आपट्याच्या फुलांचा रंग पांढरा आणि काहीसा पिवळसर असतो. हे झाड मध्येच उंचीचं असून ते भारतीय उपखंडात आणि दक्षिण पूर्व आशियात निमसदाहरित पर्णझडी आणि शुष्क जंगलात आढळतं. आपट्याला संस्कृतमध्ये अशंत म्हटलं जातं. श्वेतकांचन आणि युग्मपत्र अशा नावानंही हे झाड ओळखलं जातं. हिंदीमध्ये कंठमूली, सोनपत्ती तर कोकणातील आटो असे झाडांची वेगवेगळी नावे आहेत. या झाडांवर अनेक किडे, फुलपाखरू उपजीविका करतात. त्यामुळे पर्यावरणदृष्ट्या हे झाड अतिशय महत्त्वाचं आहे. त्याशिवाय माणसांसाठी हे उपयुक्त झाड आहे. झाडांपासून डिंक, धागे, टॅनिन मिळतं. आपट्याच्या लाकडांचाही पूर्वी वापर होत असे. तसंच पानांची बिडी बनवण्यासाठीही वापर केला जातो. आयुर्वेदातही आपट्याला उल्लेख आहे. आपट्याच्या सालींचा रस पचन संस्थेसाठी रोगांवर वापरला जायचा. मूतखडा विकारात औषधांमध्ये आपट्याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जायचा. तर याची पानं कफ आणि पित्तदोषांवर गुणकारी असल्याचे सांगितले आहे. धन्वंतरी निघंटू या ग्रंथात एक श्लोक आहे. अश्वत्थक महावृक्ष महादोष निवारण इष्टानादर्शन देही कुरु शत्रुविनाशन.
ज्याचा अर्थ होतो की आपट्याचे झाड हे महावृक्ष असून ते महादोषांना निवारण करते, इष्टदेवतेचे दर्शन घडवते आणि शत्रूंचा विनाश करते. अर्थात आपटा खरंच किती गुणकारी आहे याविषयी अधिक ठोस संशोधन गरजेचे आहे, असं वनस्पतीशास्त्रज्ञ सांगतात. तर कांचन आणि आपट्यांमधला फरक काय आहे? तर आपट्याच्या झाडाचं शास्त्रीय नाव आहे बोहिनिया रेसमोसा. बोहिनिया प्रजातीत आपट्यांशिवाय आणखी 200हून अधिक झाडांचा समावेश आहे. तर कांचन वृक्ष आणि कोरळ ही पावसाळी वनस्पती याच कुळात येते आणि त्यांची पानंही आकाराने साधारणतः आपट्यासारखीच दिसतात. पण कांचनाची ही पान दोन खंडात विभागलेले आहेत. या आपट्यापेक्षा आकाराने मोठी असतात. आपट्यांची झाडं मध्यम उंचीचे असतात, तर कांचन त्यापेक्षाही उंच वाढणारा वृक्ष आहे. त्यांची फुलंही काहीशी जांभळट गुलाबी रंगाची असतात. मात्र अनेकांना कांचन आणि आपट्याच्या पानामधला फरक सहज लक्षात येत नाही. त्यामुळे दसऱ्याला आपट्यासोबत कांचनही तोड होतं. तर आपट्याच्या झाडावर संकट कसं आलं? बेसुमार आणि अशावंत पद्धतीनं तोड झाल्यास आपट्याची प्रजाती संकटात असल्याचे प्राध्यापक डॉक्टर दिगंबर मोकाट सांगतात. ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात वनस्पतीशास्त्र विभागाचे प्राध्यापक तसंच राष्ट्रीय औषधी वनस्पती मंडळाच्या पश्चिम विभागीय सुविधा केंद्राचे संचालक आणि प्रमुख संशोधक आहेत. डॉक्टर मोकाट माहिती देतात, आपट्या शेंगामधून बी बाहेर पडला पोषक वातावरण लागतं. ते आजकाल मिळत नाही. आधीच या शेंगांचं आवरण कठीण असतं. ते कुजून बी रुजवण्यासाठी वेळ लागतो. त्यातून फूल फळ येण्यापूर्वीच फांद्या काढून घेतल्या जातात. जंगलात या झाडाचं नैसर्गिक पुनरुज्जीवन कमी झालं आहे. ते पुढे सांगतात, या झाडाच्या बिया शाश्वत पद्धतीने गोळा करून त्याच्यापासून रोप तयार करण्याची गरज आहे. उपवन म्हणजेच मानवनिर्मित जंगलांमध्ये या रोपांची लागवड करता येईल. त्यावर आमचं केंद्र, कृषी विद्यापीठ, सामाजिक वनीकरण विभाग काम करत आहेत, पण लोकांचा सहवास हवा. पुढच्या दसऱ्याला आपट्याची पान न वाटता रोप वाटायची आणि त्याची लागवड करायची. असं केलं तर झाड टिकू शकतो. पण धार्मिकदृष्ट्या लोक ही गोष्ट मान्य करतील का?
पंचांगकर्ते सोमन यांनी त्याविषयी मांडलेली प्रतिक्रिया विचार करायला लावणारी आहे. ते सांगतात, आधी आपली लोकसंख्या कमी होती, त्यामुळं दसऱ्याला आपट्यांच्या थोड्या फांद्या काढल्या तर मोठा फरक पडत नसे. पण आता तसं राहिलेलं नाही. दसऱ्याला शहरात ट्रँकमध्ये भरून आपट्यांच्या फांद्या आणल्या जातात. एक दिवस सोनं म्हणून लुटलेल्या आपट्याची पानं दुसऱ्या दिवशी कचऱ्यात जातात. सोमन पुन्हा पुन्हा कोस्ता आणि रघुराजांच्या गोष्टीकडे वळतात. एक गोष्ट सर्वांनी विचारात घ्यायला हवी की कोस्ताहाने खऱ्या सुवर्णमुद्रा लोकांना लुटायला दिल्या होत्या, आपट्याची पाने दिली नव्हती. त्यामुळे पाने तोडणे सर्वस्वी चुकीचे आहे. आधुनिक काळात आपट्याची पानं तोडून लुटण्यापेक्षा द्यायचं असेल तर खरं सोनं द्या, अथवा सोन्यासारखी असणारी आणि सोनं मिळवून देणारी विद्या म्हणजे पुस्तक लुटावीत. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.